नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. नारळी पौर्णिमा आलेली आहे आणि नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपण पारंपरिक पद्धतीने ओल्या नारळाची बनवणार आहोत बर्फी, जी की तुम्ही रक्षाबंधनसाठी सुद्धा वापरू शकता. म्हणजे काही वेगळी स्वीट डिश आणायची सुद्धा गरज नाही, काही नाही. तर चला मस्त अशी अगदी पाक न बनवता झटपट आपण आज ओल्या नारळाची बर्फी अगदी घरगुती बनवणार आहोत. तर चला त्यासाठी आपण पाहू शकता एक ओला नारळ घेतलेला आहे, तो फोडून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, ह्या नारळाची जी काळी पाट आहे ती सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे आणि नारळाची बारीक काप करून मी मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहे. तर कढई गरम होते तोपर्यंत आपण साहित्य पाहूया. तर बघा, तो नारळ जे एक नारळ घेतला होता त्याचा मी बारीक मिक्सरमध्ये करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला अर्धी वाटी रवा लागणार आहे. ते मात्र इथे रवा घेताना आपण बारीक रवा घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण एक चमचा टाकूया तूप. तूप चांगलं गरम झालं की आता आपण काय करणार आहे, जो रवा घेतला होता तो काय करूया की छान असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर एक चमचाभर रवा जो आहे तो मी बाजूला काढून ठेवलेला आहे, कारण जास्त होईल ह्या हेतूने. जास्त लालसर पण नाही करायचे, कारण जास्त लालसर जर केला तर काय होतं, बर्फीचा कलर जो आहे तो खूप डाऊन दिसतो. ह्या हेतूने फक्त लालसर हलकासा रंग येईपर्यंत आपण काय करूया, तुपामध्ये गरम करून घेऊया. मात्र भाजताना गॅसचा फ्लेम स्लोच ठेवा. तर पाहू शकताय बघा, आता छान असा लालसर हा रवा भाजून झालेला आहे. तर आपण काय करूया की आता हा रवा जो आहे भाजलेला तो काढून घेऊया आणि आपल्याला त्याच कढईमध्ये काय करायचं आहे की जो एक ओला नारळ आहे तर मी तो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जर वेळेला खोवायचा असेल तर तुम्ही खोवूनसुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी काय केलेलं आहे की त्याची काळी पाट जी आहे ती काढून घेतलेली आहे. कारण काय होतं की काळी पाट काढली की ही नारळाची बर्फी जी आहे ना काळपट दिसत नाही, ह्या हेतूने ती काढून टाकायची आणि मिक्सरमध्येच मी बारीक करून घेतलेली आहे. आता हा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, जोपर्यंत तो व्यवस्थित ड्राय होत नाही तोपर्यंत, कारण ओला नारळ आहे. आपण ओला नारळाची बर्फी ज्यावेळेस करतो ना तर हे नारळ जो असतो तो ओला असतो, त्यामुळे तुपामध्ये काय करायचं आहे पूर्णपणे ड्राय होईपर्यंत हा परतून घ्यायचा. एक दहा मिनटं लागतील आणि गॅसचा फ्लेम मात्र इथे स्लोच ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित काय होतो की परतला जातो. तर चला आता हा नारळ जो आहे तो पूर्णपणे ड्राय होतपर्यंत आपण काय करूया, असंच स्लो गॅसवरती परतून घेऊया. आता चमच्याने त्याला असं सारखंच हलवत राहावं लागणार, म्हणजे पटकन तो काय होईल की ड्राय होईल. तर चला इकडे हा नारळ आपण ड्राय होतोय तोपर्यंत आपण काय करूया की एक वाटीला मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तर ते ही मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही एक वाटी पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. तर पाहू शकता आता हा नारळ जो आहे ना आपण मिक्सरला जो बारीक करून घेतले तर तो पूर्णपणे बघा ड्राय झालेला आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, असं पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर ना आपण जी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे तर ती इथे टाकूयात आपण. आता ही मी थोडीशी बाजूला काढून ठेवलेली आहे, कारण थोडीशी कमी गोड करणार आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर गोडाचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता, कमी गोड आवडत असेल तर थोडीशी कमी टाकू शकता. तर चला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लागली की काय होते की साखरसुद्धा वितळायला लागते आणि व्यवस्थित ते एकजीव व्हायला लागतं. तर असंच आपल्याला ते हलवत राहावं लागणार आहे, म्हणजे व्यवस्थित काय होतं की त्याच्यामधली साखर आणि नारळ जे आहे ते एकजीव होईल.
तर पाहू शकता तर व्यवस्थित त्याचा असं एक गोळा व्हायला लागलेला आहे. तर हे बघा व्यवस्थित पाहू शकता मस्त असं मिक्स झालेलं आहे. तर चला असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना काय करायचं आहे, आपण जो भाजून घेतलेला रवा आहे ना तो आता इथे आपण टाकून देणार आहे. आता हे पुन्हा एकदा आपण काय करूया की मिक्स करून घेऊया. आता इथे मात्र जाड रवा वापरायचा नाही. जाड रवा जर वापरला ना तर खायला तो टसटस लागतो, म्हणजे रवा लागते ती बर्फी, त्यामुळे बारीकच रवा वापरायचा आहे. आता इथे आपल्याला अर्धी वाटी लागणार आहे दूध. दूध का घेतलेलं आहे कारण इथे आपण जो रवा वापरलेला आहे ना तो बर्फी खाताना रवा रवा लागू नये म्हणून थोडंसं दूध घालायचं, म्हणजे त्यातला जो रवा आहे ना तो छान फुगतो आणि बर्फी खायला छान होते. आता नुसत्या नारळाची सुद्धा बर्फी बनवतात, पण थोडासा रवा टाकला की बर्फी खायला सुद्धा छान लागते, म्हणून इथे मी थोडासा रवा टाकलेला आहे आणि खरंच खूप छान अशी ही बर्फी झाली होती. तर चला आता हे आपल्याला काय करायचं, हे सारण जे आहे ना तर हे पूर्णपणे ड्राय होईपर्यंत असं आपल्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे ड्राय झालं की मग आपण बर्फी करण्यास सेट करण्यासाठी ठेवणार आहे. तर याआधीसुद्धा आपण खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी पाहिल्या आहे. पुरणपोळी असेल, मासवडी असेल, आळूवडी असेल, अशा खूप साऱ्या आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी पाहिलेल्या आहेत. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्ही चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. तर पाहू शकता हळूहळू आता हे सगळं सारण जे आहे ना मस्त ड्राय व्हायला लागलेलं आहे. तर चला नारळी पौर्णिमा स्पेशल शिवला स्कूलमध्ये नारळाची बर्फी द्यायची होती. म्हटलं बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच बनवूया, कारण घरी बनवल्याचा आनंदसुद्धा वेगळाच आहे. आणि नारळी पौर्णिमेसाठी जरी बनवली असेल तर रक्षाबंधनालासुद्धा आपण ही स्वीट डिश म्हणून वापरू शकतो, म्हणजे एका वेळी आपली दोन दोन कामं होतील. तर पाहू शकता आता हे व्यवस्थित ड्राय झालेलं आहे, तर गॅस बंद करूया. आता इथे आपल्याला छान असा वास येण्यासाठी म्हणजे बर्फीची चव वाढवण्यासाठी एक चमचा आपण टाकलेली आहे वेलची पावडर आणि बर्फीची चव अजूनच छान होईल. आता हे आता सारण खूप गरम आहे, थोडंसं हलकंसं थंड होऊन देऊया, मग आपण याला सेट होण्यासाठी ठेवूया. तर चला ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे वेलची पावडर सगळीपणे व्यवस्थित मिक्स होईल. तर चला थोडंसं थंड झालं की आता काय करायचं आहे, तर मी एक डब्बा घेतलेला आहे किंवा तुम्ही ताटही घेऊ शकता, फक्त खाली त्याला तूप लावून घ्या, म्हणजे काढताना सोयीस्कर जाते ह्या हेतूने, त्या चिटकत नाही. तर एका डब्यामध्ये मी टाकलेलं आहे. आता हे असं चमच्याने पांगून घेऊया, म्हणजे काय होईल की ती व्यवस्थित सेट होईल. आणि थोडेसे मी वरून ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आणि असे हाताने आणि चमच्याने प्रेस करून घेऊया, म्हणजे त्याला लागले जातील, ते निघणार नाही काही नाही. ते व्यवस्थित हे प्रेस करून घेऊया. आता ही आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायची आहे. आता ही ही फ्रीजला मी ठेवणार आहे, एक कमीत कमी चार तास ठेवणार आहे, म्हणजे ती व्यवस्थित सेट होईल आणि तिच्या वड्याही छान पडतील. तर चला तीन ते चार तासासाठी आता ही सेट होण्यासाठी आपण ठेवूयात. आणि त्याच्यावरती पाहू शकता मी गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा टाकल्या होत्या. ते चार तासानंतर ती व्यवस्थित सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया आणि व्यवस्थित कटसुद्धा करता आलेली आहे आणि पहिल्यांदाच बनवली होती, खूप छान अशी झालेली होती आणि चवही एकदम छान होती. तर कट पण करून घेतलेली आहे आणि पाहू शकते एवढी जवळजवळ अर्धा किलो भरेल. जर तुम्ही विकत आणायला गेला तर पाचशे सहाशे रुपये म्हणतील अर्धा किलोचेच. आणि आपण घरी बनवली की स्वस्तातही होते आणि घरी बनवल्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर पाहू शकता मस्त अशी ही बर्फी तयार झालेली आहे आणि ओल्या नारळाची आहे आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. खूप छान अशी बर्फी झालेली होती. तर हे बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि नारळाची बर्फी तुम्हाला सुद्धा खायला आवडते का कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा मस्त अशी बर्फी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर होते आणि चवीला छान लागते. तर चला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनल नवीन असेल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहे. धन्यवाद.